नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत जे की वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात येतील. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, मिशन इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मिशन इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, लसीकरण याच्याशी संबंधित आहे मिशन इंद्रधनुष्य. पुढचा प्रश्न, घटना आणि वर्ष याची खालीलपैकी कोणती जोडी योग्य रीतीने जुळलेली नाही? मित्रांनो, ऑप्शन पाहून सांगा की घटना आणि त्यांचे वर्ष यातली एक जोडी जी योग्य रीतीने जुळलेली नाही. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दो दोन, मुस्लिम लीग स्थापना, जे की एकोणीसशे दहा दिलेला आहे. याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन म्हणजे करेक्ट आन्सर आहे की याचं स्थापना वर्ष आहे एकोणीसशे सहा, ती तीस डिसेंबर एकोणीसशे सहा. कोणी केली तर नवाब आगा खान. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? तर चलन जारी करणारी संस्था कोणती आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार. जे की भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना केव्हाची आहे? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. वर्ष लक्षात ठेवा मित्रांनो, कधी कधी वर्षे विचारले जातात. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिक रीतीने कोणा कोणाला उत्तरदायी असते? भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिक रीतीने कोणाला उत्तरदायी असते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, लोकसभा याला उत्तरदायी असते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे जे एका उल्कापातामुळे तयार झाले असे मानले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, बुलढाणा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या डोंगररांगामुळे गोदावरी आणि भीमा नद्यांचा खोरे वेगळे होतात? खालीलपैकी कोणत्या डोंगररांगामुळे गोदावरी आणि भीमा नद्यांचा खोरे वेगळे होतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, हरिश्चंद्र बालघाट. पुढचा प्रश्न, अंगामी ही डॅश राज्य डॅश राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे. अंगामी ही डॅश राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, नागालँड. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान रोलेट कायद्याच्या संदर्भात योग्य नाही? खालीलपैकी कोणते विधान रोलेट कायद्याच्या संदर्भात योग्य नाही योग्य नाही ते सांगायचं आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, महात्मा गांधींनी या कायद्याला विरोध केला पण मोहम्मद अली जिन्ना यांनी विरोध केला नाही. हे चुकीचं आहे. बाकीचे ऑप्शन करेक्ट आहे रोलेट कायद्यानुसार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात वन विभागाचे मुख्यालय डॅश येथे आहे. महाराष्ट्रात वन विभागाचे मुख्यालय डॅश येथे आहे. तर महाराष्ट्रात वन विभागाचे मुख्यालय कुठे आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय अर्धसदाहरित जंगलाचे अंदाजे टक्केवारी किती आहे? महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय अर्धसदाहरित जंगलाचे अंदाजे टक्केवारी किती आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, सात पॉईंट त्र्याहत्तर. पुढचा प्रश्न, रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, एकोणीसशे एकाहत्तर. या वर्षी रामसर करार अस्तित्वात आला, दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर. पुढचा प्रश्न, रामसर स्थळाची निवड खालीलपैकी कोणत्या निकषावर आधारित आहे असते? रामसर स्थळाची निवड खालीलपैकी कोणत्या निकषावर आधारित असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, फक्त अ आणि ब. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, सुंदरबन पाणथळ भूमी, जे ठिकाण वेस्ट बेंगाल या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते रामसर स्थळाचा संबंध महाराष्ट्राशी आहे? खालीलपैकी कोणत्या रामसर स्थळाचा संबंध महाराष्ट्राशी आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, नांदूर मधमेश्वर. जे पहिला आहे केवलादेव राष्ट्रीय उद्यान ही राजस्थान या ठिकाणी आहे. चिल्का सरोवर जे की ओडिशा या ठिकाणी आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.